जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी. मित्रांनो, सध्या आपल्याला माहिती आहे की सध्या पेसा पदभरती संदर्भात आमदार आणि खासदार तसेच जे काही उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेबांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये तीस तारखेला सध्या आंदोलन झालं होतं आणि ते धरणे आंदोलनासंदर्भात बघा जे काही शिष्टमंडळाला आश्वासन देण्यात आलं होतं जे काही पेसा पदभरती हेरिंग संदर्भात, मात्र त्या ठिकाणी हेरिंग होऊ शकली नाही. आणि परत बघा दुसऱ्या दिवशी सध्या जे काही त्या ठिकाणी भुसरा साहेब असेल, त्यानंतर नरहरी झिरवळ साहेब असेल, असे चार ते पाच बघा आमदार ह्या ठिकाणी माननीय जे काही मुख्यमंत्री महोदय असेल तर त्यांच्यासाठी जे काही भेटण्यासंदर्भात बघा वेळ मागितली होती आणि जवळपास बघा त्यांना तीन वाजता जे सध्या दुपारी वेळ मिळाली होती, मात्र त्या ठिकाणी जे काही साडेपाच त्या ठिकाणी जवळपास जे काही त्यांना वेटिंग करायला लावलं, म्हणजे इथे दहा तास जवळपास आपल्याला म्हणता येईल, कारण तीन वाजता सध्या बघा बोलवण्यात आलं होतं, मात्र दहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सध्या बघा भेट झाली नाही. आणि ह्यामुळे एकंदरीत जे काही आमदार खासदार असेल किंवा नरहरी झिरवळ साहेब असेल तर ते संपूर्ण जे काही त्या ठिकाणी बघा नाराजी व्यक्त करताना दिसून येत आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की आजच्या दिवसाला बघा महत्त्वाचं या ठिकाणी सर्वपक्षीय आदिवासी आमदारांची सध्या बघा बैठक होणार आहे आणि ह्या बैठकीमध्ये बघा जे काही संपूर्ण पंचवीस आमदार असेल आणि इतर जे काही आपल्याला जवळपास बघा सत्तावीस ते अठ्ठावीस ज्या काही आदिवासी संदर्भात ज्या संघटना आहे तर त्या संघटनेमध्ये देखील बघा तीव्र नाराजी सध्या व्यक्त केली जात आहे आणि ह्या संघटना सध्या बघा आक्रमक भूमिकेमध्ये सध्या आहे. तर त्या त्या अनुषंगाने सध्या तरी आज आहे तर ते सर्वपक्षीय आदिवासी आमदार खासदार असेल तसेच ज्या विविध ज्या सत्तावीस ते अठ्ठावीस संघटना सध्या बघा आपल्या ह्या ठिकाणी कार्यरत आहे तर त्या संपूर्ण अध्यक्ष सचिव असेल तर त्यांच्या समेत आज महत्त्वाचे सध्या बघा बैठक होणार आहे. तर त्या बैठकीमध्ये जवळपास आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जे काही पेसा पद भरती असेल किंवा मग जो सध्या आरक्षणाचा मुद्दा असेल तर त्या संदर्भात असेल किंवा मग विशेष जी काही पदभरती असेल तर त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि पुढील जी काही रणनीती असेल, कारण या ठिकाणी जे काही सरकार आहे तर ते सध्या आमदार खासदारांचं आपल्याला ह्याच्यावरनं आढळून येत आहे की सध्या बघा त्यांना काही त्यांचं जे असेल तर ते सध्या बघा ऐकत नाही आणि त्या अनुषंगाने पुढील जी रणनीती असेल तर ती ठरवण्यासंदर्भात आज महत्त्वाची सध्या बघा बैठक असणार आहे. आणि त्या अनुषंगाने सर्वपक्षीय जे काही आमदार आहे तर ते आमदार ह्या ठिकाणी बघा सध्या बघा जी भरती प्रक्रिया असेल किंवा इतर जे असेल तर शासन पातळीवर हाड हालचाली जे आहे तर नाहीत, त्यामुळे सर्वपक्षीय आमदार मुख्यमंत्री शिंदे यांना बघा शुक्रवारी पुन्हा भेटणार आहे म्हणजे आजच्या दिवसाला. आणि राज्यातील आदिवासी समाजाचे प्रश्न आहे तर ते ह्या ठिकाणी बुधवारी काही आमदार आपल्याला माहिती आहे की सध्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला गेले होते जे नरहरी झिरवळ साहेब वगैरे असेल, मात्र त्यांना कशाही प्रकारचं त्या ठिकाणी भेट झाली नाही. आणि त्याच अनुषंगाने सध्या जे आजची जी बैठक आहे तर ती बैठक सध्या महत्त्वाची असणार आहे. तर ह्या बैठकीमध्ये आता पुढील रणनीती नेमकी काय ठरवली जाते तर त्या संदर्भात बघा तुम्हाला पुढेही आपण माहिती देऊ. तर नेमकं ह्या ठिकाणी बघा आता मुख्यमंत्र्यांची भेट न झाल्याने आमदारांची नाराजी अशा संदर्भात देखील न्यूज आली आहे. मग ह्याच्यामध्ये आजी माजी आमदार खासदारांची संपूर्ण जे काही आमदार खासदार असेल, माजी आजी आणि संघटना, तर ह्यांची बैठक होऊन जी सध्या बघा पुढील रणनीती सध्या ठरवण्यात येईल. तर आपल्याला माहिती आहे की ह्याच्यामध्ये आता जे काही आजच्या बैठकीमध्ये जी पुढील रणनीती नेमकी काय असणार आहे त्या संदर्भात बघा इथं सध्या जे काही मुद्दे असेल तर ते मुद्दे थोडक्यामध्ये इथं सांगण्यात आले. तर आपल्याला माहिती आहे की दुपारी तीन वाजता ते रात्री दहापर्यंत सध्या सात जे काही तास उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेब यांच्या समेत आमदार मुख्यमंत्र्यांना भेटीसाठी बघा थांबून ठेवले होते. आणि आता ही ह्या पुढे बघा जी काही भूमिका ठरवण्यासंदर्भात शुक्रवारी म्हणजे आजच्या दिवशी नरहरी झिरवळ साहेब यांनी राज्यातील आजी माजी आमदार असेल, खासदार असेल यांची बैठक बघा तात्काळ सध्या बोलवली होती. आणि त्या अनुषंगाने आपण देखील जे काही मेसेज असेल फोन लावण्यासंदर्भात तर ते तुम्हाला बघा सांगितलं होतं. तर त्या पद्धतीने सध्या जो मेसेज असेल तर तो आपण लोकप्रतिनिधीपर्यंत देखील पोहोचवलेला होता. तर या अनुषंगाने या बैठकीमध्ये आता बघा पुढील जी काही भूमिका ठरणार आहे तर ती रखडलेली पेसा पदभरती आणि धनगरांचा एस टी प्रवर्गात म्हणजे काय अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नये या आदिवासी आमदारांच्या प्रमुख मागण्या असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की पेसा पदभरती हा जो प्रामुख्याने आपला फर्स्टमध्ये ह्या ठिकाणी विषय घेण्यात आला होता आधीपासूनच. आणि त्यानंतर आपल्याला जे काही महत्त्वाचं आता हे आरक्षणासंदर्भात बघा हा एक मुद्दा सध्या गाजत होता आणि ह्याच्यावर देखील काम करणं महत्त्वाचं आहे. कारण आरक्षण जर वाचलं तर पुढे पेसा जे असेल तर ते वाचेल आणि पेसा पद भरती देखील बघा मागील एक वर्षापासून रखडलेली आहे, तर हेच देखील बघा ह्या ठिकाणी होणे गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आता पुढील जी काही रणनीती असेल तर रिन ती रणनीती काय असणार आहे तर इथं बघा सरकार आम्हा आदिवासींना टाळाटाळ करत आहे अशी आमची बघा भावना झाली आहे. असं संपूर्ण जे काय आमदार खासदार असेल तसेच जे पेसा पदभरतीसाठी वाट बघणारे विद्यार्थी असेल किंवा एकंदरीत संपूर्ण आदिवासी समाज ह्या ठिकाणी सध्या जो काही त्यांची जी भावना असेल तर ती सध्या दुखावली गेली आहे. आणि आता पुन्हा मुख्यमंत्र्यांना बघा भेटायचं की थेट आंदोलन करायचं याचा जो काही निर्णय आहे तर तो आम्ही घेणार आहेत. म्हणजे इथे जे आमदार खासदार असेल, आजी माजी, त्यानंतर संघटना असेल, तर आता पुन्हा बघा जर मुख्यमंत्र्यांना भेटायचं का डायरेक्ट आता मैदानात उतरून आंदोलन करायचं ह्या संदर्भात जी काही चर्चा असेल तर ती चर्चा इथे बघा होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की भेटीदरम्यान संपूर्ण जे आहे तर ते त्या ठिकाणी आश्वासने मिळत आहे, मात्र त्या आश्वासनावर जी प्रत्यक्ष कार्यवाही असेल तर ती कार्यवाही आपल्याला होताना दिसून येत नाही. आपल्याला कसं आहे की जे सध्या आर त्या ठिकाणी जर तुम्हाला आश्वासन दिलं तर त्याचं शंभर टक्के इम्प्लिमेंटेशन सध्या होणे गरजेचं आहे, मात्र त्या पद्धतीने कशाही पद्धतीने आपल्याला होताना दिसून येत नाही. तर इथं डायरेक्ट आंदोलन असेल किंवा मग मुख्यमंत्र्यांना परत एकदा भेटायचं का त्या संदर्भात देखील चर्चा होणार आहे. आणि आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा की आदिवासींच्या राज्यभरामध्ये किती तर सत्तावीस संघटना आहेत, ज्या सध्या आदिवासीमध्ये मेन आदिवासींच्या ह्या ठिकाणी सत्तावीस संघटना आहे आणि त्या संपूर्ण संघटना ह्या ठिकाणी बघा त्यांच्याही याबाबत भावना तीव्र आहेत. आणि तसेच बघा आदिवासी तरुण पेसा भरतीबाबत आम्हाला प्रश्न विचारतात असं माननीय नरहरी झिरवळ साहेब उपाध्यक्ष विधानसभा यांनी हे स्टेटमेंट सध्या इथं दिलेलं आहे. तर जे सत्तावीस जवळपास राज्यभरामध्ये संघटना आहे तर ह्या संघटनेचे अध्यक्ष सचिव असेल, त्यानंतर संघटनेमध्ये काम करणारे जे सध्या बघा प्रतिनिधी असेल तर त्यांची देखील भावना जी आहे तर ते तीव्र आहे. म्हणजे या ठिकाणी जो मुद्दा आहे तर तो मुद्दा कोणत्याही प्रकारचा मार्गी लागत नसल्यामुळे साहजिक आहे ज्या भावना असेल तर त्या तीव्रच होणार. तर आता प्रमुख जो काही मुद्दा होता तर ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटायचं की आंदोलन करायचं हा जो मेन मुद्दा आहे तर हा मुद्द्यासंदर्भात चर्चा होईल. आता ही चर्चा नेमकी काय होते त्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी आम्ही अपडेट देऊ. तर सध्या तरी आज महत्त्वाचं जे काही डिसिजन असेल तर ते सध्या घेण्यात येणार आहे. तर संपूर्ण जी काही माहिती होती तर ही सध्या होती. तर आतापर्यंत जवळपास जे काही आमदार खासदार असेल तर ते सध्या मुंबई ह्या ठिकाणी सध्या पोचलेले आहे. तर आता पुढील जी रणनीती असेल तर ती टाईम आल्यावर तुम्हाला त्याबद्दल देखील अपडेट्स आम्ही देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा. ब तर भेटू आपण पुढील महत्त्वाच्या एखाद्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.